मुसळधार पावसाने सोयाबीन पिकावर तांबेरा रोग आला. अशात वरुड, मोर्शी, दर्यापूर, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, भातकुली, तिवशासह अनेक गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अशात आता सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बाजूने भीम_ब्रिगेड संघटना सरसावली. एकोणीस सप्टेंबरला राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई देण्यात यावी अशा शेतकऱ्यांकरिता मागणी सुद्धा व्यक्त करण्यात आली.
एक काम करा ना, सोयाबीन पाहिलं नाही.
हा, थोडंसं आहे, थोडंसं आहे. काहीच नाही, काहीच नाही होत.
हे कसं आहे, त्याने पाहिलं नाही म्हणजे सोयाबीन.
खायले म्हणजे पाहिलं नाही ना.
भीम_ब्रिगेड maharashtra संघटनेचा भीम_ब्रिगेड maharashtra संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुमच्या आम्ही ट्रक भरून आणू आणि पूर्ण तुमच्या
निवेदन
तुमच्या तुमच्या व्हॉट्सअपला
आणि त्यातल्या आणि त्यातल्या त्यात भाऊ
पूर्ण हो द्या ना तुम्ही, संध्याकाळी तरी चालते आम्हाला, तसं काही नाही.
नाही, अर्धा तास आता
मागच्या वर्षी मागच्या वर्षी जसं त्यांनी अनुदान जाहीर केला होता, दोन हजार तेवीस चोवीसचा अनुदान कृषी मंत्र्यांनी जाहीर केला, परंतु कृषी मंत्री आता पाच हेक्टरी पाच हजार रुपये जाहीर केला होता.
लवकर लावा.
त्याच्याजवळ शेतकऱ्यांचे सातबारे नंबर, गट number, Aadhaar card, PAN card पूर्ण डिटेल्स असून सुद्धा
आता आता ऐका तुम्ही, थांबा. आता काही काय आता आता सगळं डीबीटी आहे.
हा.
आता पैसा आपल्याकडे येतच नाही. हा सर्वे होऊन गेला हा, की डायरेक्ट पैसे आता खात्यात देणं सुरू आहे.
हा.
आता ई केवायसी करायची, खात्यात पैसे, ई केवायसी, खात्यात पैसे. प्रत्येक जी आर येते, त्या जी आर मध्ये लाभार्थ्यांना सगळ्यांना पैसे येतात. आता कसं आहे, आता सिस्टमॅटिक ते पद्धत लागली आहे.
पण साहेब हे हजार पंधराशे रुपये शिकले ना पीक विम्याचे, तेही पाहिले आम्ही.
ते हजार पंधराशे तो एक विषय आहे.
हा, हजार पंधराशे रुपये सांगा.
नाही, तो आहे.
आता मला सांगा, हजार पंधराशे जर रुपये येत असेल तर या शेतकऱ्यांना काय करावं?
नाही, तेवढाच काम आहे. नाही, तो विषय आहे, तो विषय आहे.
पहा बरं. आता हे आता सांगा हे काय आहे?
आठशे बाराशे
साहेबांना दाखवा तुम्ही, खटके साहेबांना दाखवा वाटले ते.
नाही, हजार बाराशे तुमचं म्हणणं बरोबर आहे. आठशे नऊशे रुपये आलेले आहेत.
हे सांगा, हे काय आहे सांगा. पूर्ण पानं कतरून टाकले. हे बघ साहेब, शेत ते शेत खराब झाले हो, पुरे पानं कतरून टाकले आणि सांगा आता काय करावं
झालं चालू
सगळीकडे मोर्शीवरूनचे पण आले होते लोक.
हे, काय करावं शेतकऱ्यांना, काय करावं
येस.
सांगा बरं.
नाही, जिल्ह्याचं होईल सर्वेक्षण.
आणि राजकीय नेते फक्त यांना असं म्हटलं, त्यांना तसं म्हटलं, त्यांना हे म्हटलं, त्याच्यातच गुंग आहे. शेतकऱ्यांचं काहीच त्यांच्यावर हे नाही आहे.
नाही.
घेऊन जावा याचा.
गोष्टी घेऊन घ्या चला.
हे जे घेऊन जा.
बिलकुल चला.
करा.
तुमचे तुमचे पैसे
आवाज थोडा वाढवा लागला तर मलाही आवाज वाढवा लागला.
वाढवा ना मग, चालते ना. तुम्ही आता तुमच्याही जीवावर येऊन राहिलं, तुमच्या तुमच्या जीवावर येऊन राहिलं, बाकी काही नाही.
विषय काय आहे? तुम्ही फक्त निवेदन द्या फक्त. आले
तुमच्या जीवावर येऊन राहिलं.
चला, ठीक आहे,
आम्ही तुमच्या लोकांना असं म्हटलं की तुमच्या जीवावर येते बातच.
ठीक आहे ना.
आवाज आवाज काय साहेब, आवाज आवाज काय साहेब?
हो.
आपण बोलू, आपण बोलू.
हा नाही म्हणजे असं बरोबर नाही सर.
आवाज आवाज फक्त म्हणलं मी मी काय म्हणलं काय?
आवाज आम्ही तुम्ही खटके साहेब, तुम्ही आमच्या याच्यामध्ये बसलेले आहे.
आवाज अहो,
तुम्ही आमचं
पाहायचा त्यांचा हो, त्यांचा आवाजच तसा आहे, त्यांचा आवाज जे कमी करू शकत नाही.
तुम्ही काय करायचं आहे तुम्ही करा. साहेब, अधीक्षक साहेब, तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे करून टाका, अंदर टाकून द्या, बरोबर नाही.
ठीक आहे, बोला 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 बोला.
नेहमी नेहमी साहेबासोबत साहेबासोबत काय आहे, आम्ही तुम्हाला सांगू राहिलो, साहेब म्हणतो म्हणून आम्ही तुमच्याजवळ आलो.
म्हणून आले ना आता साहेब.
मी तुम्हाला गुटख्याचं निवेदन दिलं, तुम्ही तुम्ही केलं का नाही कारवाई काही दिलं का मला पत्र? दाखवा गुटख्याचं निवेदन दाखवा रे. नाही नाही, त्यांना सांगतो का मी, आम्ही म्हणतो काय नाही साहेब, दाखवा गुटख्याचं निवेदन दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे. नाही ना, बोललं ना, आता आले की बोला.
हे पहा, हे पहा, हे पहा, तुम्हाला दिलं का नाही दिलं निवेदन?
साहेबांचं निवेदन.
फोटो दाखवू. आणि काय तुम्ही मला हे पत्र काय दिलं, काय कारवाई केली दाखवा मला तुम्ही साहेब. सांगा मला तुम्ही काय कारवाई केली.
पत्र गेला.
सन्माननीय जिल्हाधिकारी नसतात, सन्माननीय आरटीसी साहेब नसतात, आम्ही तुम्हाला मान सन्मानानं पत्र देतो साहेब.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. आता आलेले आहेत साहेब, बोलून घेऊ आपण. तुम्ही चर्चेचा विषय आहे फक्त.
तुम्ही असं करत नाही, तुम्ही याच्या
मी काय म्हणलं तुम्हाला?
ते राहू द्या ना मला हे
साहेब, मग आम्ही तुमच्यासोबत प्रेमानं घेतो कधी पण.
अहो, मी काय म्हणलं, चर्चेसाठीच बसलोय म्हणलं तुम्हाला. दुसरं काय बोललो का मी?
तुम्ही तुम्ही म्हणता आवाज वाढवू नका, आमचा पण आवाज वाढवू, असं नाही करा.
गुटख्याचे गुटख्याचे राहू द्या माझ्याकडे.
नाही, गुटख्यात घेतलंय सर, दिले.
नाही, हे दुसरं आहे साहेब, हे तिसरं पत्र आहे,
दुसरे.
हे तिसरं स्मरणपत्र आहे.
कारवाईच नाही त्याच्यामध्ये. आज भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना सोयाबीन भेट देण्यात आले. त्याचे स्वरूप अशा प्रकारे आहे की या सोयाबीनवर तुम्ही पाहत आहे, या सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या या सोयाबीनला सोयाबीनवर कोणाचं लक्ष नाही, अशा प्रकारे हे सोयाबीन आहे. याच्यावर जो रोग आलेला आहे त्या रोगामुळे हे सोयाबीन असं झालेलं आहे. तुम्ही जर शेंगा जरी पाहिल्या तर या प्रकारच्या हे शेंगा झालेल्या आहे, असंच हे सोयाबीन वाढत चाललं आहे. मात्र राजकीय नेते, राजकीय मंत्री आणि जे राजकीय सं पक्ष आहे यांचं या शेतकऱ्यांकडे लक्ष नाही. फक्त लक्ष आहे की या नेत्यानं त्या नेत्याला काय म्हटलं, त्या नेत्याने या नेत्याला काय म्हटलं, याच्याकडे आमच्या amravati जिल्ह्यात असेल, maharashtra त असेल तर खूप तडजोड चालू आहे. म्हणजे दंगली भडकणे इतके वातावरण टाईट झालं आहे. एक नेता येतो तो भलकाईच बोलून देतो, तो दुसरा येतो तो त्याला काहीतरी भलकाई बोलून देतो. मात्र ज्या शेतकऱ्याच्या भरोशावर संपूर्ण देश चालत आहे त्या शेतकऱ्यावर कोणाचंही लक्ष नाही. निवडणुका आल्या, लोकसभा आले, लोकसभा आली की शेतकऱ्यांचे विषय उचलतात चार महिने, आम विधानसभा आली की शेतकऱ्यांचा विषय, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात इथं बोलावतात, त्यांचे ट्रॅक्टर बोलावतात, बैलबंडी बोलावतात, त्यांचा वापर करून घेतात. मात्र आता या सोयाबीनला भाव नाही आणि सोयाबीन हे अशा प्रकारे खराब झालं, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. म्हणून आम्ही आज भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने हे सोयाबीन कलेक्टर साहेबांना भेट दिलं. आणि जर यावर चार दिवसात जर या रोगाच्या, ज्या रोगामुळे येलो मोजक जो रोग आहे त्या रोगामुळे जो हा विषय झालेला आहे, हे सोयाबीन खराब झालेलं आहे, याला जर तात्काळ शेतक सरकारने, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याने जर तात्काळ भाव दिला नाही आणि याचे जर नुकसान भरपाई दिली नाही तर आम्ही पूर्ण कलेक्टर ऑफिसमध्ये साहेबांच्या कॅबिनमध्ये सुद्धा कलेक्टर साहेबांच्या कॅबिनमध्ये पूर्ण सोयाबीन टाकू आणि amravati जिल्ह्यावर जोही मंत्री येणार, त्यात मग पालकमंत्री असो, मंत्री असो, उपमुख्यमंत्री असो की कोणी असो, त्यांचा ताफा अडवू आणि त्यांना काळे झेंडे दाखवू. नाहीतर भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने आज जे आंदोलन केले आणि हे जे सोयाबीनचा जो ताल झालेला आहे, सोयाबीनवर जो अळ्या आलेल्या आहेत, सोयाबीनमुळे सोयाबीन जे खराब झालेलं आहे, याला तात्काळ शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई द्या, अन्यथा समोरच्या हिशोबासाठी तयार राहा. जय भीम, जय संविधान.